कुपवाड विकास सोसायटीला 100 वर्षे पूर्ण होत असून त्यानिमित्ताने सभासदांना मोफत साखर वाटप करण्यात येत आहे. कुपवाड विकास सोसायटीच्या शतक महोत्सवाचे औचित्य साधून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत असल्याची माहिती संचालक नरसगोंडा पाटील यांनी दिली. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर साखरेचे वाटप करण्याच्या उपक्रमाला प्रारंभ झाला. माणसी 5 किलो साखर दिली जात आहे. सोसायटीचे chairman Sanjay Patil Sangaje, vice chairman Deepak Kadam, संचालक प्रमोद पाटील, विजय खोत, विद्याधर कोथळे यांच्यासह सभासद राजेंद्र मैनाबापू पाटील, बंदूक पाटील, शिवगोंड पाटील, शीतल पाटील, सचिन जमदाडे उपस्थित होते. सभासदांनी सोसायटीच्या या उपक्रमाचे स्वागत केले. लोकनेते स्वर्गीय माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रेरणेने सोसायटीने वेगवान वाटचाल सुरू ठेवली आहे.
कुपवाड विविध कार्यकारी सहकारी सोसायटी 2026 या वर्षामध्ये 100व्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना सर्व सभासदांना आणि तसेच संचालकांना आनंद होत आहे. या शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं आपण शताब्दी महोत्सवाच्या सुरुवात म्हणून दिवाळीसाठी प्रत्येक सभासदांना 5 किलो मोफत साखर वाटणीचा उपक्रम संचालकांनी ठरवलेला आहे. त्याचप्रमाणे येत्या वर्षभरामध्ये शताब्दी निमित्तानं अनेक विविध कार्यक्रम समाज उपयोगी आणि सभासदांच्या उपयोगी असे कार्यक्रम पार पाडून गेल्या 15-20 वर्षामध्ये माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सोसायटी कार्यरत आहे. या सोसायटी कुपवाड आणि ह्या भागातील मातृसंस्था आहे. या भागातील सहकारी तत्वावरची पहिली विकास सोसायटी आहे. या समाजाशी या सोसायटीनं समाजाशी समरूप होऊन अनेक समाजाच्या अडीअडचणींना उपयोगी पडलेली.
सोसायटीने जो हा चांगला कार्यक्रम राबवला आहे त्याच्याबद्दल सोसायटीचे डायरेक्टर बॉडी आणि सगळ्या सभासदांचा आम्ही आभार मानतो.
मनपूर्वक आभार.
हा, दिवाळी निमित्ताने साखर 5-5 किलो दिलेली आहे, ते सगळ्यात मोठा आभार आहे तो.
या काय दिवाळी निमित्त काय दिलंय तुम्हाला?
मोफत म्हणाय नाही आग्रह.